गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाबद्दलची उत्सुकता आता आणखीच वाढली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेल क्लाउड प्रोडक्शन निर्मित आणि दिग्दर्शन Sachin Goswami यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला गुलकंद हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात घर आता करण्यास सज्ज आहे. या चित्रपटात Sai Tamhankar, Sameer Choughule, Isha Day, Prasad Oak, Vanita Kharat, Mandar Mandwalkar, Jui Bhagwat, Tejas Raut आणि शार्विल आगटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. गुलकंदची निर्मिती Sachin Goswami, सचिन मोटे आणि संजय छाबरिया यांनी केली आहे. ट्रेलरमधून प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं या प्रसादच्या संवादाने उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कथेत ढवळेंची मुलगी मीनाक्षी आणि मानेंचा मुलगा ओंकार यांच्या लग्नासाठी दोन कुटुंब एकत्र येतात. परंतु या भेटीत अजून एक वेगळंच नातं निर्माण होतं. आता ढवळे आणि माने कुटुंबामध्ये काय गोंधळ उडणार आणि ही गुंतागुंत सुटेल का, याचं उत्तर एक मे रोजी प्रेक्षकांना चित्रपटगृहात मिळणार आहे. गुलकंद हा एक हलकाफुलका कौटुंबिक विनोद चित्रपट असून नात्यांमधली गुंतागुंत, भावना, हास्य आणि गोडवा याचा एक सुरेख मेळ आहे. ढवळे माने कुटुंबाच्या संसारात मुरलेला गुलकंद प्रेक्षकांसाठी एक परिपूर्ण मनोरंजनाचा अनुभव ठरेल याची खात्री आहे. चित्रपटातील गाणीही प्रेक्षकांच्या पसंतीस उरत आहेत. चित्रपटातील चंचल या सुरेल गाण्यानं रसिकांच्या मनाला हळूवार स्पर्श केला आहे. गाण्यात दाखवण्यात आलेली प्रेमाची सुंदर आणि गोड दृश्य प्रेक्षकांच्या मनात घर करणारी आहेत. या भावपूर्ण गाण्यांना मंदार चोळकर यांनी शब्दबद्ध केले आहे, तर अविनाश विश्वजित यांनी संगीत दिले आहे. ओठांवर सहज रुळणारं हे गाणं आनंदी जोशी आणि रोहित राऊत यांनी गायलं आहे. तर चित्रपटातील दुसरं गाणं चल जाऊ डेटवर हे गाणंही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. गमतीदार अंदाजातील या गाण्यांचे बोल, संगीत प्रेक्षकांना भावणारे आहे. हे गाणं ऐकायला जितकं छान आहे तितकंच त्याचं सादरीकरणही अप्रतिम आहे. वैशाली सामंत आणि अवधूत गुप्ते यांच्या कमाल आवाजातील या गाण्याला प्रशांत मडपुवार यांच्या शब्दांची व अविनाश विश्वजित यांच्या जबरदस्त संगीताची जोड लाभली आहे. दिग्दर्शक Sachin Goswami म्हणतात, नातं जेव्हा एकसुरी होतं तेव्हा त्यातला गोडवा टिकवणं महत्त्वाचं ठरतं आणि हाच गोडवा गुलकंद चित्रपटात आहे. प्रत्येक पात्र प्रेक्षकांना आपलं वाटेल. आजवर आम्ही अनेक विनोदी प्रोजेक्ट्स केले, पण या चित्रपटात भावना, नाती, प्रेम आणि विनोद याचा सुंदर संगम आहे. एव्हरेस्टचे संजय छाबरिया या कुटुंबाचा भाग झाले हे आमचं भाग्य आहे. ही टीम एकमेकांना ओळखते, त्यामुळे गिव्ह अँड टेक अप्रतिम झाला आहे. हाच अनुभव प्रेक्षकांना मिळेल. निर्माते संजय छाबरिया म्हणतात, गुलकंद हे आमचे एक खास सिनेमॅटिक गिफ्ट आहे. दर्जेदार आणि संपूर्ण कुटुंबाने एकत्र पाहावा असा चित्रपट आम्ही आणत आहोत. कलाकार, दिग्दर्शक सगळ्यांनी कमाल काम केलं आहे. मला विश्वास आहे की प्रेक्षकांना या गोडसर अनुभवाचा नक्कीच आनंद मिळेल.
अ, अतिशय खास आहे, कारण हा पहिला नायक म्हणून आहे. आपल्या आयुष्यातलं पहिलं असतं ना, ते आपल्याला नेहमी आठवत असतं. पहिलं प्रेम, भंग किंवा पहिल्या गाडीवरचा स्क्रॅच, अशा अनेक गोष्टी असतात, ते आपण कधी विसरू शकत नाही. दुसरं तिसऱ्याला सुद्धा तेवढंच महत्व असतं, पण पहिलं असतं ना ते खूप खास असतं. तसा हा चित्रपट माझ्यासाठी आहे. यातलं मकरंद ढवळे ही जी भूमिका मी करतोय, अत्यंत साधा, सोपा, सरळ मनुष्य आहे. माझ्या मते मी तसा आहे. अरे ह्याच्यात हसण्यासारखं खरं तर काही ह्या कॅरेक्टरला खूप जास्त रिलेट करू शकलो.
कारण मला साध्या मध्यमवर्गीय माणसाचं जगणं खूप जवळून मी बघतो. आपण सगळेच मध्यमवर्गीय आहोत, त्यामुळे मला ते जगणं खूप आकर्षित करतं. आणि मला असं वाटतं की तुम्ही कितीही मोठे झालात तरी मध्यमवर्गीयाचं जगणं सोडायचं नाही. तसा मी थोडासा मध्यमवर्गीयाला खूप मानणारा आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे जे कॅरेक्टर मी खूप रिलेट केलं, हा मकरंद ढवळे तुम्हाला तुमचा काका वाटेल, तुम्हाला तुमचा दादा वाटेल किंवा शेजारी राहणारा एखादा वाटेल. ही गोष्ट तुम्ही सगळ्यात जास्त रिलेट करू शकाल असं मी तुम्हाला सांगतो. हा गुलकंद असा आहे जो तुम्ही कितीही वेळा खाल्लात तरी तुम्हाला डायबिटीस होणार नाही. आणि हे जे गुलाब आहेत यांचे ना, याला काटे नाही आहेत आमच्या गुलाबांना. हा गुलकंद बघितल्यावर तुम्ही समृद्ध नक्की व्हाल. मला खात्री आहे की जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल, तुम्ही अडीच तास तुम्ही हसणारच आहात. हा तुम्हाला हसत खेळत काही बोलू इच्छितो, काही सांगू इच्छितो आणि ती गोष्ट तुम्हाला किंचित अंतर्मुख सुद्धा करायला लावेल. त्यामुळे मला असं वाटतं की हा गुलकंद प्रत्येकाने आवर्जून जाऊन बघावा. आणि अजून एक कारण आहे जे कदाचित पुढे दिसणार सुद्धा नाही, हे कारण बघून घ्या, हे म्हणजे समीर चौगुलेंचा डान्स. आजपर्यंत गणपती किंवा हळद किंवा लग्न सोडल्यास आजपर्यंत मला मुभा ही कोणी दिलेली नव्हती नाचायची. आमच्या घरात सुद्धा आम्हाला डान्स सुरू झाला की मी एका कोपऱ्यात होतो, नंतर सगळे येतात नाचायला. पण आज सचिन सरांनी एवढी मोठी रिस्क घेतलेली आहे, आवर्जून सांगेन की कृपया जाऊन बघा समीर चौगुले काय कसे नाचतायत ते. पण एनिवे, जोक्स अपार्ट, विनोदाचा भाग सोडल्यास आमच्या सचिन सरांना ना, गोस्वामी सरांना शेवटच्या क्षणाला काहीतरी सुचत असतं. ऍक्च्युली तो चल जाऊ डेटवर हे जे गाणं होतं त्यातला माझा डान्स आधी ठरलेलाच नव्हता. शेवटच्या क्षणाला काहीतरी ते चेरी ऑन the cake टाकतात त्यातला तो प्रकार होता. माझे कॉस्ट्युम सुद्धा तयार नव्हते, ते आम्ही सगळे मॅनेज करून मी तो डान्स केला. तर मला आयुष्यात वाटलेलं नव्हतं की चौगुल्यांचा मुलगा कधी जाऊन असं नाचेल. माझ्या बाबांनी हा डान्स बघितला आणि मला विचारलं, हा तू आहेस? असं माझ्या घरात गंमत घडली. त्यामुळे अनेक गोष्टी आहेत. मी एवढंच सांगेन की नेहमी आम्ही तुमच्या घरात येऊन तुमचं मनोरंजन करतो. आजपर्यंत माझ्या प्रत्येक कलाकृतीवर, नाटक असो, सिनेमा असो किंवा स्किटचा आपला शो असो, प्रत्येक कलाकृतींवर तुम्ही खूप प्रेम केलं. आम्ही तुमच्या घरी येऊन तुमचं मनोरंजन केलं. आता फक्त तुम्हाला यायचंय चित्रपटगृहात, मनोरंजन तेच राहणार आहे. किंबहुना तुम्हाला काहीतरी वेगळं देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो. तो आम्ही केलेला आहे गुलकंदच्या मार्फत.